तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel incredible M S R T सीवरती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अहेरी नागपूर या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये दिसत असलेली अहेरी नागपूर ही बस अहेरी आगार गडचिरोली विभागाची असून या मार्गावर अहेरी आगाराव्यतिरिक्त चिमूर आगार, चंद्रपूर आगार तसेच नागपूर विभागातील काही आगारांतर्फे सुद्धा अहेरी नागपूर असा बस शेड्यूल ऑपरेट केला जाते. बाकी या बसचा जो मार्ग आहे अहेरीवरून तो आहे अहेरी, नागेपल्ली, आलापल्ली, खमनचेरू, बोरी, लगाम, चौडमपल्ली, आष्टी, विठ्ठलवाडा, गोंडपिपरी, कोठारी, बल्लारपूर, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, जाम मार्गे ही बस नागपूरला जाते. आणि या मार्गे अहेरी ते नागपूरचे जे अंतर आहे ते जवळपास दोनशे ऐंशी किलोमीटर आहे आणि हे अंतर पार करायला या बसला साडेसहा ते सात तास लागतात. बाकी या बसचं तिकीट दर आणि अहेरी नागपूर या बसचे टायमिंग जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तसेच अहेरी आगारातर्फे या मार्गाव्यतिरिक्त मुलचेरा मार्गेसुद्धा एक बस शेड्यूल ऑपरेट केला जाते, ज्याचा टायमिंग आणि तिकीट दर जे आहेत तेही पुढे व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, नागपूर अहेरी बसचा व्हिडिओ जो आहे तो हा व्हिडिओ रिलीज झाल्याच्या जस्ट दोन दिवसांनी रिलीज करण्यात येईल. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे अहेरी ते नागपूर या मार्गावर अहेरी आगारातर्फे जवळपास पाच सहा बस शेड्यूल ऑपरेट केले जाते. त्यामुळे या नवीन B S six Leyland Parivartan buses कोणत्या टायमिंगला कोणत्या शेड्यूलला मिळेल हे या व्हिडिओमध्ये निश्चित सांगता येणार नाही. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.